चिंचपाडा गावाकडून नंदुरबारला जाताना दुर्दैवी अपघात, महिला ठार, युवक गंभीर जखमी. आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी चिंचपाडा गावाकडून नंदुरबारकडे जात असलेल्या एका मोटरसायकलस्वार महिला आणि युवकावर ढेकवट गावाजवळ अचानक झाड कोसळल्याने भीषण अपघात झालाय. या दुर्घटनेत दीपा दावीत गावित वय अठ्ठेचाळीस यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्यासोबत असलेला दिशांत दावीत गावित गंभीर जखमी झालाय. घटनेनंतर तात्काळ घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी मदतीचा हात पुढे केला. सुमारे अर्ध्या तासानंतर ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली आणि दिशांत यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात तातडीने हलविण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक आहे. अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. त्यामुळे नंदुरबारकडे ड्युटीसाठी निघालेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत वाहतूक सुरळीत करण्यासाठी पुढाकार घेतला. अपघातग्रस्त दोघेही नवापूर तालुक्यातील वासदा गावचे रहिवासी असून दीपा गावित यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.